जालना जिल्ह्याचे उमेदवार सरपंच मंगेश साबळे हे यांचा प्रचार दौरा जालन्यामध्ये चालू आहे आणि आता इथं रेणुका देवीचं दर्शन घेतलंय. तर आतापर्यंत तुम्ही जो प्रचार केला, गावागावात गेले, भेटलेत, तर तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटतो?
हा प्रचार मी केलेला नाही. आतापर्यंत मी फक्त चार दोघा जणांना येऊन भेटलो, तर जनतेनं आपोआप हा प्रचार केलेला आहे. गावागावात मला घेऊन गेले, दर्शन घेतलं, जे तीर्थक्षेत्र आहे इथं, जे विद्यापीठ आहे, ते शक्ती आहे तिथं घेऊन गेलेत आणि सगळे दर्शन आम्ही घेतलेले आहेत. गावागावात प्रचंड असा प्रतिसाद आहे, तरुण बांधवांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे.
बरोबर. आणि तुम्ही असे सुप्रसिद्ध आहेत की प्रशासनावर दबाव टाकून म्हणजे भ्रष्ट प्रशासनाला अ, एक ठिकाणी आणण्याचं काम तुमच्याकडून होतंय, तर त्या अ, जे मतदारसंघात तुम्ही फिरता तर लोकांना ते किती भावतं, त्याच्याबद्दल अ, जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत? तुम्ही जे करतात, जसं स्वतःची तुम्ही गाडी जाळून निषेध केला, अ, आणखीन कोणी मराठा समाजावर बोलतोय त्याच्यापर्यंत सुद्धा पोहोचले, तर
तेव्हा जनतेला एक प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हवाय. आतापर्यंत बरेच उमेदवार आहेत ज्यांनी जनतेला लुटलं, लुटून स्वतःचे घरं भरले, पण आता कुठेतरी जनतेला वाटतं की एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, आपल्यासाठी काहीतरी करू शकतं. आपले लाईटचे प्रश्न, दुधाच्या भावाचे प्रश्न, आपल्या मालाच्या हमी भावाचे प्रश्न असतील, आपल्या प्रत्येक शिक्षणाच्या प्रश्नावर, आरोग्याच्या प्रश्नावर, रस्त्याच्या प्रश्नावर, आपल्या प्रत्येक प्रश्नावर काहीतरी आवाज उचलणारा हा तरुण आहे. आणि मी जे आंदोलन अगोदर केले त्याच्यावरून जनतेला विश्वास बसतोय, तरुणांना विश्वास बसतोय की काहीतरी नवीन घडू शकतं.
बरोबर. आणि तुम्ही एक मराठा समाजाचा एक चेहरा आहे, परंतु आता सर्व जाती धर्माला घेऊन तुम्ही सोबत चालला, तर ते तो रिस्पॉन्स कसा मिळतो?
अठरा पगड जातींना, दीन दलित गोरगरीब कष्टकरी बांधवांना, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की या निवडणुकीला आपला विजय होणार आहे. समाजासाठी बरेच आंदोलन केले. समा प्रत्येक मी एक जातीवंत मराठा आहे, पण मी जातीवादी नाही, मी कुठेही जातीवाद केलेला नाही. प्रत्येकाच्या समाजासाठी लढणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. पण आता ह्या लोकशाही लोकसभेचा विषय, देशाच्या सर्वोच्च निवडणुकीचा विषय, अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब बांधवांना, मुस्लिम बांधवांना सुद्धा विकासाची गरज आहे. असं होत नाही की एका समाजाचा विकास झाला आणि एका समाजाचा मागं राहिलाय, पण रस्ते, पाणी, लाईट हे सर्वांना समान हवं असतं. सर्वांसाठीची ही लढाई आहे.
बरोबर. आणि तुमच्या समोर जे आव्हान आहेत काँग्रेसचे आणि भाजपचं, ते मोठं आव्हान आहे, कारण त्यांच्याकडं जी प्रचार यंत्रणा आहे, मग त्यांचे शिक्षक असतील, त्यांचे बँका असत्यान, त्यांचे कारखाने असतील, ते सगळे यंत्रणा कामाला लागलेली. त्या मानाने तुमच्याकडे जी यंत्रणा आहे ते अगदी नसल्यातच जमा आहे, तर ह्या आव्हानाला तुम्ही कसे सामोरे जाता? किंवा
ते आव्हान मी मानतच नाही, तर उलट तो माझा फायदा आहे की यांच्याकडं मोठाल्या शाळा आहे, संस्था आहे, यांच्याकडे मोठमोठाले कारखाने आहे. कारण गरिबाच्या टाळूवरचं लोणी खाऊन त्यांनी ते पैसे चोरले आणि स्वतःचं नाव मोठं केलं. ते आव्हान नसून ते जनतेला मी उलट सांगतो की बघा यांनी यांचे घरं भरले, हे माझ्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. आणि जनतेचा हा विजय, जनतेची निवडणूक आहे, जनतेचं हे लक्षात आलंय म्हणून जनतेने हातात ही निवडणूक या ठिकाणी घेतली.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट आहे की तुमच्यावर वेगवेगळे आरोप केले जातात म्हणतो की कुठले, की तुम्ही जे उभा राहिला, की जसं जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की कोणी उभा राहायचं नाही, आणि तुम्हाला स्वतः उभा राहिला की समाजाने उभा केला?
हे बघा, आमच्या समाजाच्या आई बहिणीच्या डोक्यात काठ्या लाठ्या मारल्या, ते रक्त स्वराज्याच्या मातीत मिळवलं. त्यावेळी कोणीही बोललं नाही, ना सत्ताधारी बोलला ना विरोधक बोलला. त्यावेळी हे सगळे शांत होते. मग आम्ही आपण त्यांच्या डोक्यात रिटर्न मध्ये काठ्या मारू शकत नाही ना. तो अन्यायाला आवाज उचलण्यासाठी त्या लोकसभेतच जावं लागेल आणि एक स्वतंत्र अधिकार म्हणून या ठिकाणी मी उभा राहिलेलो आहे. एक समाजाचा चेहरा म्हणून नाही तर अठरा पगड जातीचा दीन दलित गोरगरीब बांधवांचा चेहरा म्हणून या ठिकाणी उभं राहिलो आहे. समाजासाठी नेहमी मी लढत राहणार, ते माझं कर्तव्य आहे, पण सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी मी लढणार.
जसं ह्या मतदारसंघाने की एक सरपंच रावसाहेब दानवे हे पण सरपंच होते आणि त्यांना खासदार बनवलं, तर आता पुन्हा हे जे मतदार आहेत त्या मूडमध्ये आहे का? तुम्ही पण सरपंच आहेत आणि तुम्हाला पण खासदार शंभर टक्के जनता करू शकते का?
जनतेने यावेळी ठरवलं की स्वतःच खासदार व्हायचं, म्हणजे शेतकऱ्याच्या पोराला खासदार करायचं. जनतेने पूर्णपणे ठरवून टाकलेले की आपल्यासाठी लढणारा, आपल्यासाठी बोलणारा, आपल्यासाठी आकांत करणारा जो मुलगा आहे त्यालाच या ठिकाणी त्या लोकसभेमध्ये पाठवायचा आणि आपले प्रश्न सोडून घ्यायचे. जनता ही वेडी नाही, हे जनतेला मूर्ख समजतात. दर पाच वर्षाला पंचवीस वर्षाला मतदारसंघात येतात, पण आता त्यांचे फळ त्याला त्यांना भोगावे लागणार आहे.
बरोबर. आणि तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काही संदेश देऊ इच्छित असताना तर तो संदेश जनतेपर्यंत पोहोचण्याचा एवढ
मतदार राजांना, तरुण बांधवांना एवढीच विनंती करतो की व्यवस्थित मतदान करून घ्या. येत्या तेरा तारखेला मतदान आहे. पाहणा ही आपली निशाणी आहे, वीस नंबरला आपलं हे बटन आहे. यांच्या कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आपला विजय होताना या ठिकाणी दिसतोय. प्रचंड प्रतिसाद पैठणमध्ये, सिल्लोड, सोयगाव, जाफराबाद, भोकरदन, बदनापूरमध्ये आपल्याला मिळतोय आणि सर्व तरुण बांधव, सर्व ज्येष्ठ नागरिक यांचा आपल्याला आशीर्वाद आहे.
बरोबर. आणि दहा तारखेला सभा जी पैठणला आहे ती कोणाची, तिचा वेळ किती वाजताचा आहे आणि कुठून कुठून
दहा तारखेला वेळ अजून ठरलेला नाही. सात वाजेचा मला वाटतं काहीतरी वेळ आहे, सात आठ वाजेचा, सहा सात.
कोणाची सभा?
आपलीच आपण सभा घेणार आहोत.
सात.
समाज त्या ठिकाणी मोठ्या सर्व अठरा पगड जातींना समाजाला विनंती करतो की दहा तारखेला पैठण या ठिकाणी आपण सभा घेणार आहोत, भव्य रॅली या ठिकाणी काढणार आहोत, तर आपण ठीक सहा वाजता उपस्थित राहावं.
नक्कीच मतदाराचा भरपूर असा पाठिंबा मिळत आहे आणि सर्वसामान्यातलं व्यक्तिमत्व हे संसदेपर्यंत पोहोचू शकतं आणि एक वेगळा रेकॉर्ड जसा आरक्षणाचा विषयाचा जालना जिल्ह्याचा झाला आहे तसाच हा एक भारतात एक रेकॉर्ड होऊ शकतो असा मतदाराचा रिस्पॉन्स आम्ही सोबत दौऱ्यात फिरताना सुद्धा बघितलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
मंगेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश दादा तुम आगे बढ़ो.